महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नवरा बायकोंमध्ये छोट्या मोठ्या गोष्टींवरून नेहमीच वाद होत असतात, पण हे वाद कधी टोकाला जातील आणि होत्याचं नव्हतं होईल याचं काहीच नेम नाही. नाशिकच्या तपोवन परिसरात एका पतीनं पत्नीसोबत झालेल्या वादातून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. पत्नीसोबत रिक्षानं प्रवास करत असताना पतीनं उड्डाण पुलावरून उडी घेत जीवन संपवले. चेतक पवार असं या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी आडगाव पोलिसांनी ठाण्यात नोंद केली आहे. सध्या या प्रकरणाचा तपास सुरू आहे. मात्र या घटनेमुळे नाशिकमध्ये खळबळ उडाली आहे. चेतक पवार आणि त्याच्या पत्नीचा काही कारणांनी वाद झाला. या वादानंतर ते दोघेही एकत्र रिक्षामधून प्रवास करत होते. रिक्षा एका उड्डाण पुलावर आल्यावर अचानक चेतकनं चालत्या रिक्षातून पुलावरून उडी घेतली. तो खाली कोसळला. यात त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर त्याची पत्नी उड्डाण पुलावरून खाली आली आणि ती जोरजोरात रडायला लागली. तिच्या रडण्याचा आवाज ऐकल्यावर आजूबाजूला असलेल्या वाहन चालकांनी गर्दी केली. यानंतर ज्या रिक्षात बसून चेतक पत्नीसोबत प्रवास करत होता त्याच रिक्षातून जखमी चेतकला जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी त्याला तपासल्यानंतर मृत घोषित केलं. याबाबत आडगाव पोलीस ठाण्यात घटनेची नोंद करण्यात आली आहे. तसेच चेतकनं आत्महत्या का केली याचा तपास पोलीस करतायत. सध्या आडगाव पोलिसांकडून चेतकच्या आत्महत्येचा तपास केला जातोय. चेतकच्या आत्महत्येचं कौटुंबिक वाद हेच कारण आहे की अन्य काही याचाही शोध पोलीस घेत आहेत. पोलिसांनी आज चेतकची पत्नी आणि कुटुंबियांना चौकशीसाठी बोलवले. त्याशिवाय ज्या रिक्षातून चेतकनं उडी घेतली त्या रिक्षा चालकालाही पोलिसांनी चौकशी केली. या चौकशीत काय निष्पन्न झाले याची माहिती समोर आलेली नाही. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.